महावितरण विभागाकडून शेतकऱ्यांची होत असलेली सक्तीची वीज बिल वसुली तात्काळ थांबविण्यात यावी या मागणीसाठी प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीने विद्युत भवन येथे ठिय्या आंदोलन करण्यात आले. तसेच महावितरण विभागाच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी देखील करण्यात आली.
जय किसान. प्रहार संघटनेचा विजय असो. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अमरावती जिल्ह्यात सध्या वीज वितरण कंपन्यांकडून पठाणी वीज वसुली करणे सुरू आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी वीज बिल भरले नसेल अशा शेतकऱ्यांच्या शेती पंपाचे वीज कनेक्शन तोडण्याची मोहीम जोरदार सुरू आहे. मागील गेल्या वर्षापासून शेतकरी कोरोनाच्या परिस्थितीत भरडून निघाला असताना आणि नंतर ज्या पद्धतीने अतिवृष्टी आणि अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले असताना शेतकऱ्यांची वीज कापण्यात येत आहे. सध्या कापूस, तूर, हरभरा, गहू या मुख्य पिकांसह अनेक पिके शेतात असून सध्याच्या परिस्थितीत जिल्ह्यातील शेतकरी हा वीज बिल भरण्यासाठी हतबल झालेला आहे. अशा अवस्थेत शेतकऱ्यांना धीर देण्याऐवजी महावितरण कंपनी शेतकऱ्यांकडून वीज बिलाची पठाणी वसुली करीत आहे. शेतकऱ्यांच्या शेतीपंपाची सर्व वीज तोडण्याचे कार्य गेल्या पंधरा दिवसापासून हाती घेतलेले आहे. त्यामुळे जिल्ह्यात हाहाकार उडालेला आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा मानवतेच्या दृष्टिकोनातून विचार करून शेतीपंपाची सर्व वीज पूर्ववत करून देण्यात यावी अशी मागणी प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी आंदोलनात सहभागी झाले होते.
शेतकरी संघटनेच्या वतीनं पूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये जे विद्युत महामंडळामार्फत कनेक्शन कापणी सुरू होते त्या विरोधात आम्ही आज सर्व शक शेतकरी संघटना प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने येथे एक आंदोलन केलं, ठिय्या आंदोलन. आणि आम्ही त्वरित वीज कनेक्शन जे कापले ते जोडणीची मागणी केली आणि त्यांनी कबूल केलं, आम्हाला लेखी आश्वासन दिलं का ते जोडून देतो म्हणून. आणि दुसरा जो अचलपूरमध्ये भोरे नावाचा शेतकरी होता तो आज दवाखान्यात भरती आहे, त्याला सुद्धा शॉक लागून त्याला विद्युत मंडळ सुद्धा आज भरपाई देणार आहे. या मागण्या आमच्या मान्य केल्यावरच आम्ही बाहेर पडलो.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.